काहीच अडचण नाही आली, एकदम भारी स्लॅब झाला. कडं ते पलीकडे मार चांगलं तिकडे पुढं. काय मग कसं काय वाटतंय पण मग आता स्लॅब पडला एकदम भारी.
लय भारी. काय तुमची पूनमताई आज वर आली बाय इतक्या दिवसातून, ती बी जिना झा केलाय म्हणून, नाही तर आपल्याला नसतं आपण वरच आली.
आळे आजच करावं लागतं. आळे वाफ्यात पाणी सोडायचं याला आता एकवीस दिवस पाणी ठेवायचं भावांना बहिणींना स्लॅबवर डायरेक्ट.
कसं वाटतंय वर? म्हणलं आमच्या भावांना बहिणींना सकाळ सकाळी एखादा व्हिडिओ टाकावा. कसं काय वाटतंय आपलं वरच साईड? काल तर आपण खालूनच दाखवली होती. थंडीनं कुडकुड कुडकुड होतंय लय.
आज गार जास्त वार सुटले, आज जास्तच वार आहे, हाय का नाही पूनम? बाहेर सगळं निघूशी वाटा ना.
आता गार चालू झालं पुसाचा महिना,
हम्म भारी. आपण रात्री बल बी लावला होता इथं, काय अंधारात दिसनाच, त्यामुळं बल लावला तरी बी लेवलला थांबावं लागलं ना वर लेवल करायला.
अंधार पडला होता लय, कामालाच लय अंधार झाला.
जेवण फार अंधारातच झाली.
असं काय झालं?
ते सिमेंट पाणी असतंय कोणचा नाही त्यात नाही भरता येत बघू नाही नाही. ते नंतर आता हे जे बीम वरच राहिलेत ना, हे प्लेटमध्ये पोरचे आहे ना, हे नंतर मग आता ते फळकी लावून मग वरची वर ते भरणार. याला काय एक गोणी जाते, एक गोणी नाही नाही अर्धी गोणी जाईन फक्त. भारी काम झालं मस्त पैकी. लाईट फिटिंगवाल्याने फिटिंग लय भारी केली, सगळंच काम व्यवस्थित चाललंय.
गार लय सुटलंय पण वर लय गार लागतोय इकडं. हा हा शेळ्यांना भात असतो वय ग बायला त्या. बर बर.
म्हणजे थोडा भात राहिला तोच आम्हाला पुरायचा नाही खायला, आणि तू म्हण शेळ्यांना खाय खायला
नाही ती काय म्हणते, म्हणजे भात शिल्लक राहिला असला तर टाकू नका, शेळ्या खात्याला.
असं होय. मी म्हणलं शेळ्यांना काय होतं काय भाताने.
चाळीस पाहिजे नाही का?
हम्म
पाण्यासाठी लय अवघड होतं बघा माझा तर काय सांगायचं.
पाणी लय मेन महत्वाचं आहे बबनदाजी. पाणी आता कसं आहे, एकवीस दिवस पाणी याच्यावर ठेवायचं, पाणी टिकलं पाहिजे.
नाही नाही, अं, हे टँकर आणला काल लाईटीमुळं, पण पाणी आ- आपले आहे ना त्याच्यावर चालू पाणी चालतं.
चालू पाणी टँकर भर पाणी नसतं पुरलं, आपलं लय पाणी लागत की मग. हा नाही पाणी नाही वापरलं टँकर मधलं, त्याला उलट सांगावं लागेल गडीबाला येऊन टँकर घेऊन जावं.
हजार रुपये
हजार रुपये. हम्म
<laughs> बघा मग.
अरे ते पाहिला जमाना गेला बबनदाजी, चारशे आणि पाचशे रुपये. आता ज्याला अडचण आहे, आता आम्हाला तर आता काल मी म्हणतो बरं झालं देवाच्या दयाने लाईट टिकली, आणि जर लाईट नसतीच टिकली तर मग हॅड? त्या कार्डाला काय कुत्रं चावून जायचं होतं काय त्या कोपऱ्याला मार पुन्हा पाणी तिकडे. अय पुन्हा मी इकडे तो त्या कोपऱ्यावर तिथं ते कोपऱ्यावर मार ना तिथं पाणी.
तिथं मारलं की
आपण ते दिसतंय तसं
दिसतंय तसं मारलंय.
मारलंय. बरं इकडचं झालं का सगळं?
ती जवार मारत चालली
आता काय नाही, दो दोन तीन टाइम दिवसभर पाणी सोडायचं फक्त. ह्याच्यात वाफ बनवलं ना त्यांनी, सिमेंट पाणी करून सोडायचं गडीभर. आता ते येतेनच नऊ साडे दहा वाजता येते. सगळी कडाची फाळकी खोडा खोलावं लागते याची सगळी.
आज होय.
हा आता कसं काय भावांना बनवलं भारी वाटतंय आता स्लॅबवर, आहे का नाही? वर यायला पहिलं वर येता येत नव्हतं, शिडीने यावं लागायचं.
तुमचं दाजीच यायचं फक्त वर, तुमचं दाजीच यायचं फक्त वर.
हा हा आणि मग आता काय करणार,
ती शिडीवनं चढायचं होतं ना त्याच्यामुळं. त्याच्यावर का मांजर का काय आलं होतं सोना दांडगा
काय तरी ह्या मांजराचं आलं असेल, पा मांजराचं पाऊल उमटलं ना. चला भारी झालं मस्त पैकी सगळं.
पाणी द्यायला बी मजा वाटते.
हा जेवण लय भारी रात्री झालं भावांनो बहिणी ना,
आणि आमच्या बऱ्याच बहिणींच्या कमेंट होत्या, पूनमताई मीठ जास्त झालं, खराट झालं, खराट झालं, पण भाजी एकदम भारी झालती, बिचारा पुरली नाही.
पुरले नाही रात्री भाजी भावांनो बहिणीनो, इतकी भारी झालती. उलट काही जण तर मीठ घ्यायची होय.
हा अहो काय झालं, लाईट कमी आहे.
हा डिम आले डिम.
तुमच्या पूनम ताईला माझ्या वाटती पाणी मारायला.
आता काय पूनमताई हालत नाही दिवसभर पाणी मारायचं.
आता वर येऊन पाणी मारणार दाजीला काय अडचण नाही आता राहिली.
हो गार गार लय लागतंय.
हा गार लय लागतंय. आता काय नाही, स्लॅबवर मस्त पैकी आंघोळ्या म्हणलं तरी होत्या ना दुपारच्या टायमिंगला. वाफ बनवलं ना त्यात पाणी असतंय.
आता आंघोळ्या करता का काय करता?
तीन फूट गॅलरी आपण इकडून दिली, पोरचे दोन फूट गॅलरी, तिकडं परत तीन फूट दोन फूट गॅलरी सोडली आपण. आता अजून प्लास्टर बघू आता, जर पाणी चांगलं टिकलं. आता एकवीस दिवस तर याला पाणी द्यावं लागेल. एकवीस दिवसाच्या पुढे हे खोललं ना सगळं, मग बघू पाणी टिकलं तर करायचं ना, मग नाही टिकलं तर मग आपलं गप बसायचं. होय पुन्हा.
काय
हा पण झालं मेन महत्वाचं आपलं.
जे महत्वाचं काम होतं ते झालंय. आता पुढच्या पावसाळ्यात बिहान आहे आपली लेकरं बाळ निवाऱ्याला राहील.
हा हा
आपण बी राहू. आमच्या बऱ्याच भावांच्या बहिणींची इच्छा पूर्ण झाली, लय दिवस होती. आमच्या जास्त करून पूनमताईपेक्षा आणि दाजीपेक्षा आनंद आमच्या भावांना आणि बहिणींना जास्त झाला की आपल्या घराचं काम पूर्ण झालं म्हणून.
सगळ्यांनाच काळजी होती.
म्हणजे स्लॅब पडला.
आता अडचण नाही पावसा पाण्याची, आपलं बसलं येऊन झोपलं इकडे येऊन स्लॅबमध्ये येऊन.
पाणी काय पत्र्यात चाललं नाही.
हा मग आता याला पाईप टाकावं लागतं ना पुन्हा याला पाणी काढायसाठी.
भारी वाटलं भावांना बहिणीनं मस्तपैकी तुमच्या दाजीचं पूनम ताईचं.
आणि सकाळ सकाळचा निसर्ग कस काय दिसतोय आता आपल्या ह्याच्याने बघा.
आता भारी. हा करून काय आपल्याला निसर्ग दाखवता येत नव्हता.
इथं काही हे केलं नाही काय व?
पुढं काय केलं नाही.
इथं घुटलं नाही का काय?
हा ते राहिलं असं ना आता ते राळा गोठ्यामध्ये सगळं एवढं तेवढं हुकून चुकून अंधारात राहतच. आणि ह्याची काय लेवल लगेच काढता येत नाही स्लॅबची, तरी बी लेवल कारागीर मस्त आहे ना आपला, त्याच्यामुळे लेवल भारी काढली तरी बी काय अडचण नाही, काय नाही काय नाही काय. राळा गोठ्यामध्ये आपल्याला डाळ काढावं लागतं ना, पाणी आपल्याला मागं काढावं लागेल, आहे का नाही?
पण इथं लय मोठं टेम्पो राहिला व.
हम्म अंधारात नाही दिसलं. सुकत आहे का रे लगेच पाणी मारलं की पाणी घेतोय की ना. हा आणि आपलं पाणी लय साथ दिली बाबा. होय.
हम्म.
हा आम्हाला लय काळजी वाटायची, कारण दिवाळीच्या टायमालाच बोरला पाणी कमी कमी पडतं भावांना बहिणीनं. पण पाण्याने चांगलं केलं, भारी केलं तुमच्या दाजीला पूनम ताईला असल्या पडूस तर काय अडचण येऊन नाही दिली. आणि आता अजून बी आपल्याला एकवीस दिवस पाणी ठेवावं लागणार आहे. आणि आपण बी आता इथून पुढं जरी बोरला पाणी जरा कमी पडलं समजा, पडणार तर नाही देवाची दयेने, भोलेनाथचा आशीर्वाद आहे तुमच्या पूनमताई मागं दाजी मागं. जर अडचण आलीच तर आपण तर काय मग आपल्याला टँकर फेंकरची सोय करणार, पण एकवीस दिवस पाणी याच्यावर ठेवणार आपण. होय पुन्हा. हा तशी तर नाही अडचण येणार आपल्याला पाण्याची, कारण काय होतं की स्लॅब पडूस तर भावानं म्हणून लय अडचणी येतात. पण चला सगळ्यांच्याच आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने आशीर्वादाने भोलेनाथाच्या आशीर्वादाने झालं सगळं सक्सेस झालं, टेन्शन गेलं सगळं.
झालंय आता टेन्शन नाही. हा
आता काय त्या वाळलं परत पाणी, पाणी जसं जसं देईल तसं तसं पाणी घेतोय ती. आणि ते इटा काढायचे रे, हातोडीने इटा काढावं लागतं ते,
काढा येते परत.
नाही रे एकदा चिकटून बसलं की परत निघत नाही त्या.
त्या कडला असल्या त्याला काय झालं?
चला भावांना बहिणीनं मग काय हो का चाललंय पाणी मारायचं तुमच्या पूनम ताईचं. हा
सगळ्यांनी सकाळ सकाळ पूनम ताईच्या नवीन स्लॅब वरून सूर्य नमस्कार घ्या.
हा, सूर्य नमस्कार घ्या. आणि काम कसं काय झालं, खटाखट झालं का नाही सांगा कमेंट मध्ये भावांना बहिणींना सगळ्यांनीच.
हा.
चला मग
आज अं, रात्री तुमचं दाजी जरा निवांत म्हणे झोप.
निवांत झोपलो बाबा, रात्री सुद्धच नाही झाली. पण जेवण करायला रात्री बी टाइम झाला का तर ब आता माणसं जेवायची म्हणलं तर आपल्याला थोडंच जेवता येतं त्यांना जेवण घातल्याशिवाय. हा, मग उशिरा जेवण झालं रात्री बी. आणि जी झोपलं तर उठलंच नाही आतापर्यंत. आता उठलोय पाणी मारायचं म्हणल्यावर मग उठलो. चला भावांना बहिणीनं मग घ्या सगळ्यांनी काळजी. सगळ्यांना मग बाय बाय.
Bye bye.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.